लग्नाच्या वेळी पवित्र सोहळ्यात सप्तपदी मी चालले. सप्तपदीचे प्रत्येक पाऊल माझ्या हृदयात मी कोरले. पहिले पाऊल सौभाग्याचे, संसाराच्या जबाबदारीचे, जबाबदारी संयमाची. दुसरे पाऊल सहनशील आणि खंबीर हो म्हणते. भाग्य घेऊन येते मग तिसरे पाऊल. अन्नपूर्णा बनून पेटव म्हणते चूल. चौथे पाऊल सांगते साथ आयुष्याची, प्रेमाच्या धाग्यांची घट्ट वीण दोघांची. पाचव्या पाऊली येते कार्यतत्परता आणि घाई, नवनव्या भूमिका गृहिणी, पत्नी, सून, आई. सहावे पाऊल देते अंगात आणखी बळ, सासर आणि माहेरच्या प्रेमाचेच फळ. सातव्या पाऊली प्रसन्न होते मातृदेवता, सुख समृद्धी समाधान वाढत जाईल आता. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेत थांबवते आता उखाणा. रावांचे नाव घेते परिपूर्ण संसाराचा मला आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा.